हो का मैत्रिणी, आजची आपली देवपूजा आणि इकडे बसली मम्मी.
बसली देव बघत. देवापाशी बसा वाटतं पाच मिनिटं. माणसांपाशी बसून काही उपयोग नाही. माणसं काय इथं एक बोलले की जाऊन तिथे एक बोलते. त्यापेक्षा देवापाशी बसायचं. मनाला उदास वाटलं की देवापाशी बसायचं. मनाला आनंद वाटला तरी आनंद देवाला सांगायचा आणि दुःख देवाला सांगायचं. माणसांना सांगून काही ह्या दुनियात उपयोग नाही. तुम्ही म्हणसाल आज काय केलं हे एक एकाच, आज दिवसभर बेणं केलंय ऊसाचं, त्यामुळं हीच ह्या साडी घातलेली ती काढून ठेवली आणि ही साडी टाकून दिलेली होती तीच घातली. म्हणलं आज हीच घालावी म्हणजे काय टेन्शन नाही. आणि उद्या आहे आमच्या गावात सप्ताह, तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ पण सप्त्याचाच येईल आणि फुल व्हिडिओ पण सप्त्याचाच येईल. होता होईल एवढं दाखवण्याचा प्रयत्न करू. कारण आम्ही पा असं दिवस सप्ताह असल्यावर दिवसभरच चालतं.
हम्म.
आणि आमच्या इथं संध्याकाळचे जेवणं पण असतात सात दिवस. आमची पंगत पार एकादशीला आहे तीन तारखेला. आता पंगत पण घालायची ना.
हा तीन तारखे.
आता काय झालेले कुठल्या गोष्टी मागं सोडून पुढचा मार्ग धरायला पाहिजे.
हो काय.
आता गाय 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 आठ दिवस दुखणं, तीन दिवस झाला आज गायला, अकरा दिवस गेले त्यातच.
आणि ना हे पण आज तुम्हाला व्हिडिओ यायला उशीर होईल.
उशीर झालाय कारण आम्ही रानात गेलतो ते सात वाजताच घरी आलो. आजी लावलेली पुढं, मग आजीनं केलं घरचं आणि आम्ही आलो पार सात वाजताच घरी. दारान तीन काढल्या, मग जेवलो. सकाळचा स्वयंपाक आज शिल्लक होता, आज स्वयंपाक पण नाही केला काय, कारण सकाळचा स्वयंपाक होता, आम्ही जेवलोच नव्हतो आज सकाळी. कोणी काय खा कोणी काय खा. आणि मी आणि आजी तर सकाळी मी साडेनऊलाच गेलती आणि आजी मग मागून आली.
हम्म.
त्यामुळं आता फक्त भांडी लावायची राहिले, ते आजी लावते. आता सकाळी लवकर उठून तेवढं बेणं दाबावं लागेल. एक गडी घेतलाय आम्ही आमच्या जिथलं एक मामा घेतल्यात बेणं दाबायला. अजून थोडं बेणं बनवावलं आणून ठेवले, आता ते बनवायचं आणि टाकायचं. बेणं दाबलं का मग नाही का, मग आता संपलं, मग परत जेव्हा ऊस खुरपायला येईल तेव्हाच, ऊस खुरपाय येईल तेव्हा.
तुम्हाला दाखवलं असतं पण कस हो दाखवायचं. आणि तुम्हाला सप्त्याच.
आलं जमलं तर तुम्हाला जर बघायचं असेल आम्ही कसं रानात काम करतोय तर तुम्ही कमेंट पाठवा एक, तुम्ही कसं काम करताय ते आम्हाला बघायचंय. मग तुम्हाला थोडी क्लिप दाखवू रानातली पण.
हम्म.
दीदीनं आमच्या अख्खं बेणं ठेवलंय सरीवर अर्धा एकराचं.
हातारले.
हा ना, दीदीनं ठेवलं, मी वाहून दिलं. आम्ही बाहेरच मोळ्या टाकलेल्या ना आतमध्ये, म्हणलं सऱ्यावर कुठं उड्या मारत जायचं म्हणून.
मला डेंजर लागलं अगं पण ढेकळाला.
दीदीनं अख्खं बेणं ठेवलं आणि मी तेवढं बेणं वाहून आणलं. व्हायला पण रोड नाही ना वावरात जायला. आमच्या घरच्या वावरातलं बेणं आहे ना, आम्ही वाट्यान केलंय त्या वावरात ऊस लावतोय ना, मग तिथं नेऊन टाकलं.
हम्म.
धारान तीन काढले आत्तापर्यंत गेलं.
हा. किती मोळे आणले?
मग आता बत्तीस बत्तीस मोळ्या, सकाळीच बावीस आणल्या होत्या आणि आता पाय दुखायला लागल्या, ते बत्तीस हेलपाटे मारल्या एकटीनंच.
बस. हम्म.
शिवचे पप्पा पण नव्हते घरी, दुपारनं आल्या, मग त्यांना दहा मोळ्या तोडून दिल्या, मी तेवढ्या परत आणल्या आणि तोडून बांधून दिल्या त्या.
हम्म.
आणि आजी पण आलती जरा मदतीला. आजीनं चार मोळ्या तोडल्या, बाकीच्या मीच मोळ तो मोळ्या तोडलेल्या. आणि आजीला काय बांधानं चालता येते, दोन तीन वावरं उलटून यायचं म्हणले आजी इकडे एक पाय तिकडे एक पाय म्हणलं पडली बिडली म्हणजे त्या गुडघ्यावर उलटी करेल, म्हणून हे नाही केलं.
आणि आज आमच्या आजीने काहीतरी वेगळाच उद्योग केलाय.
हा ना, आज आजीचा वेगळाच उद्योग झालाय. आजीच्या गळ्यातलंच आज वाढलं, त्याचं मणी पडलं, एकोणीस मणी पडलं, त्यातलं सतरा मणी घावलं, दोन मणी सापडलं नाही अजून.
काय झालं माहितीये का? मी गेले धुणं उचललं मी
आजी काय करते, काढून ठेवती आणि काढून ठेवती आणि कपड्यात तर साडीत तसंच गेलं, येईल ते वाड्याला कपडे धुईला मी लवकर रानात गेलती म्हणून.
आणि वरती नाही परत खाली आले, नशीब जवळच्या जवळ.
आणि परत तिनं मग पाहिलं तर त्यात होतं, घरी आले आणि गळ्यात घातलं. रोजच घालतात त्या गळ्यात, आम्ही मी नाही रोज घालत, कधीतरीच घालते, पण आजी रोजच घालते. आणि त्यातलं दोन मणी तर हरवूनच गेलं. इथं दारात गायपाशीच पडलं पण ते नाही सापडलं, बाकीचं सापडलं.
मग काय सापडाय पाहिजे.
जाऊ दे मरू दे, आता काय करता नाही सापडल्या.
शाळा भरली.
आजी आपली दिवसभर, मी म्हणलं आजी येईल मागून येईल मागून, कशाचं आजी मनीच हुडकत बसली दिवसभर, तरी आजीनं शोधून शोधून काढलं तीन मणी परत. मला तर काय घावतच नाही बाई असलं पडलेलं, काहीच घावत नाही मला.
मला पण नाही.
किती मला काळं पिवळं मणी घावलं गंटनचं, पण ते सोन्याचं मणी नाही घावलं बाई.
आपलंच आपलंच गाव आहे ना, मग लोकांचं गाव गावायचं.
नाही बाई, पण काय करायचं लोकांचं, आपलंच आपल्याला आपल्या
मग काय तसं दो दुसऱ्याला चाली चाली काय पण खरंच.
काय काय घावणाऱ्यांना घावतं आणि पचणाऱ्यांना पचतं, पण आपल्याला काय घावत नाही आणि घावलं तर आपल्याला पचत नाही.
आता शाळा आली भरायला जवळ जवळ.
फुकाटचं तर आम्हाला मैत्रिणींनो काहीच पचत नाही, लोकाचं थोडं आलं ना आमचं लय जातं, त्यामुळं कष्टाचंच बरं आहे. आता दीदीची शाळा पण आली जवळ, आता तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ पण पाचच्या पुढंच येईल, मोठा व्हिडिओ पण पाचच्या पुढंच येईल. त्यामुळं आता दीदी शाळा भरेल. आता झालं काय नाही, तेवढी एका तेवढ्या रानातली उद्या लागण केली ना मग डायरेक्ट ऊस खुरपायचा पहिला लावलेला आहे थोडा तो, मग काय टेन्शन नाही.
अयो शाळा भरल्या
मग हे ऊस खुरपायचं तर त्यासाठी आम्ही ऊसात काहीच लावत नाही. लावलं ना मग तीच काय गवार लावली भेंडी लावली तरी तोड्याचा ताप असतो, मग घरचं काम आणि ते लोड होतं, त्यापेक्षा नुसता ऊसच चांगला आला त्याचे पैसे होते.
मग शाळा भरल्यावर काहीच काम नाही करणार.
हा ना, दिदेचं आता नववीचं वर्ष आहे ना,
मग काय लय अवघड असतं म्हणते सगळेच.
म्हणत्यात सगळे गेल्याशिवाय नाही कळत, अभ्यास केल्यावर काहीच अवघड नसतं, नाही केल्यावर.
डिक्शनरी, गायड, पुस्तक सगळं घ्यायचं एवढं.
हा ना, आजीची इकडं पार आमच्या झोपायची तयारी चालली, हातरून बितरून टाकले.
अगं आज गुडघा लय दुखतोय माझा.
हो का?
आज गुडघ्याने जाम झाली.
हो का, आजीनं हातरून टाकले ना, आजी आता गुडघा गुडघाच करायला लागले. काल सरी पण तोडू लागले ना मला, थोडं माती ओढू लागलं.
आजीन मी इथं झोपतो आपलं.
हम्म.
आ, मम्मी न त्या पण मम्मी असते पण कॅपेटी
आज काय कॅपेटीच नाही बसण्याची.
बघा आजी काय म्हणते, आज काय कॅपेटी नाही.
हा ना.
हा
आज पायी कामातून गेले आणि गेला.
हा ना,
हा काय देवपूजा आजची आपली
काय देवपूजाची आज काय साधा सिंपल सकाळ स्वयंपाक होता, काय केलं नाही. मस्त रस आंबे. आता सात दिवस काय वशाट खाता येणार नाही, आणि संध्याकाळचं जेवायला गावात जाणार, त्यामुळं नाही जा जेवायचं काय नाही, पण कीर्तन ऐकायला कुठं थोडीच का रोज येतावा.
रसाचे आंबे. मग काय
हा आई सातच दिवस, गेल्या वर्षी तर आमच्या इथं बारा दिवस सप्ताह होता. जाऊ दे मुरुदे, ह्या वर्षी सातच दिवस इथं जायचं. वर्षात नाही एकदा सप्ताह बसतो ना गावात, मग गेलं पण पाहिजे.
हम्म.
आता पंगत पण आहे आमची, सांगितले वरीचा भात आणि शेंगदाण्याची आमटी बनवा. तीन तारखेला तुम्हाला दाखवू किती वारकरी जेवा येते ते.
आणि मम्मीचा डोळा आहे ना, डोळा
हा ना, डोळा माझा ना असं रानात काम केलं, वारं ऊन लागलं ना, असं डोळा जाम होतोय माझा.
साईट आल्यागत होता ना, तर काहीतरी बघायला लागल.
हा डोळ्याला आता काय करते का ऑपरेशन माझं एवढ्या लवकरच. मला एक तर दवाखान्याची लय भीती वाटते, त्यामुळं मी हेच करत नाही.
तसं नाही. आणि आता मम्मीला व्हिडिओ सोडायला शिकवायचंय आपलं.
हा ना, पण माझ्या डोक्यातच बसत नाही मैत्रिणींनो लवकर.
याच्यातनं लांब लांब गेलेलं बरं ना, अभ्यासात शिरलेलं बरं.
हा ना, बरोबर आहे ते. पण माझी मी व्हिडिओ काढू शकतो ना दोघी आम्ही, फक्त तू एडिट करून सोडत जा, कारण मला एडिट करता येत नाही आणि सोडता पण येत नाही, शॉर्ट पण नाही येत आणि लॉंग पण नाही येत.
हो, जरा मॉनिटायझेशन झालं ना मग काय हे करायचं, एकदाच काढायचं आणि सोडायचं. आता कशी थोड्याशा क्लिप काढतो
हम्म, जाऊ दे, मरू दे, होईल तर होईल. आपण धरलाय ना तर पुराच करायचा, होईल तर होईल, त्याचा नाही विचार करायचा.
आपण. आवडीसाठी आवडीसाठी केलंय, आवड.
हा ना. आणि शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांचाच रोज कुठं नसतो, असं रेसिपी हे ते बनवाय मला वेळ पण नसतो. आणि गावला कधी तर वेळ तर दुसरं काय पण हरदा असतं ना.
हम्म. हम्म. अगं मागं टोपलं ठेवलं, आता जेवलो.
आणि आज झालाय उशिरा, म्हणलं व्हिडिओ काढावा, कारण आज स्वयंपाक पण नव्हता, तुम्हाला काय केलंय ते दाखवाय, म्हणून म्हणलं उशिराच आज व्हिडिओ काढावा.
आणि आज काय केलेलं?
शिव पण झोपलाय आता
त्याला दिवसभर आहे का चैन?
वरण भात, वाटाण्याची भाजी होती आणि चपात्या केलेल्या होत्या सकाळच्याच.
दिवसभर. शिव चपात्या होत्या.
आणि सकाळी कोण जेवलं?
हा ना, सकाळी जेवायचं काय, मी ना आजी गेलतो लवकर रानात, आंबे दुपारी आलो घरी तर एक एक आंबा कापला खाल्ला आणि तसंच गेलो. परत दिदीला चहा घेऊन बोलावलं तर दीदीनं बाहेरची वाट्याची फरशी घासून काढलेली, एकटीच घरी होती, शिव पण आमच्याबरोबर होता रानात.
आज मी वाटा घासला,
आणि मग आमच्या एक पाहुणे आलत्या माझी, म्हणजे माझ्या आत्याची मुलगी आलती, त्यांना खायला आणलेलं, मग भेळण ती नेली रानात, वल्ली कालवली तिथंच खाल्ली, आणि त्यामुळं पार्टी झाली.
पार्टी गेली.
त्यामुळं काय जेवायला कोणाला हेच नाही. आजी तर घरी आलते, आजींना काय का नसेल खाल्लं. परत घरी आल्यावर चहा पिलो.
होते ना ग कागदात भेळ का काय बी.
अगं ती पापड्या ठेवलेल्या.
शिवला पापड्या ठेवलेल्या त्यानं खाल्ल्याच नाही, त्याला गुड्डीचं बिस्किट आवडलं, छोटं छोटं दोन पुढं दिलं त्यानं, twenty twenty ते खाल्लं.
Twenty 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 twenty
ते मला जांभळे आले ना, त्यामुळे मी अशी बोलते. आज काय व्हिडिओ आमचा लय मोठा नाही झाला,
नाही, दहा मिनिटाचा काढू, दहा अजून दोन मिनिटं, दहा बारा मिनिटाचा काढू की
दहा मिनिटाचाच काय, दहा मिनिटाचा काढायचा. उद्या सकाळ ना शिवून आज गावात गेलता, आत्ता पाण्या नाही जायचं काय, जारलाच टिकून मी बसली, पाण्या नाही गेलता तेव्हा शिवनं बघितलाय मंडप बांधलेला. आजच म्हणत होता चला डीजे लागणार आहे, काय डीजे बघायचा चला, पण त्याला काय माहित सप्ता येते, त्याला गेल्या वर्षी नव्हतं एवढं काय कळत.
तुम्हाला.
तिथं गेला आणि बसला ना, दुकानात जातो वेपरचं पुढं घेऊन येतो, ती ओळखीचं येत ना, ती पण देत्यात, द्या मला आणि द्या मला. ह्या वर्षी नाही त्रास देणार, कारण आता त्याला बरंच चांगलं कळतं. गेल्या वर्षी
तुम्हाला कीर्तनाची एखादी अशी क्लिप पण दाखवू. मम्मीला ती जांभळी अशी कशी जांभळी.
मला इथे जांभळी जांभळी काय ते दिवसभर दमलाय ना जीव, लय कंटाळा आलाय काल पण दिवसभर.
काय आजच्या लाजमी नसतं कंटाळा आला पण कालचं काम आणि आज त्याच्यामुळे जास्त.
हा, पण आता काय काम तर आपल्याला हे केलंच पाहिजे ना शेतकऱ्याला, पर्याय
पण आता
मग काय.
का?
बरेच दिवस झालं सवय नाही ना.
आणि ना तुम्हाला अख्खं मंदिराची पण क्लिप दाखवू, जर लय गर्दी असते पण तिथं.
हा ना, संध्याकाळची गर्दी असते, दिवसभर मोकळंच असतं. पाच वाजता जायचं, लय छान असतं बघायला. लय टाळ घेऊ घेऊन असत्यात.
होय.
आपण पण त्यांच्यात जमा व्हायचं. पोर शिव तर लय उड्या मारतो. आता आपण जायचं म्हणजे पोरासोरांचं वेगळं असतं, पण आमच्यासारख्यांना आता माझ्यापेक्षा म्हाताऱ्या पण बाया अशा भजनं हे म्हणणाऱ्या नसत्यात, पण आपल्याला नाही ना जमणार असं.
हम्म.
तुम्हाला थोडं कुठलं महाराज कधी ते दाखवू, कुठले ते पण सांगू आम्ही. आजचं महाराज कुठलं, उद्याचं महाराज कुठलं.
आमच्याकडे होतं ना.
आमच्याकडं आहे की बॅनर ते दिलंय ना, आहे त्या घरात.
कुठे आहे काय माहित. उद्याच्या व्हिडिओ मध्ये सांगू आम्ही.
ज्यांच्या ज्यांच्या पंगत असतात ना त्यांना देतात बॅनर.
बॅनर लय मोठं असतंय.
कोणाचं कोणी कीर्तन देतं, कोणी जेवण देतं. आणि संध्याकाळची पंगत तीन चार माणसांच्यात असते, अख्ख्या गावाला असते. आणखी लापशी असते, भात असतं, जिलाबी असते, सांबर असतं, लापशी असते, जिलाबी असते, बुंदी असते, असंच असतं काय पण. आणि भात सांबर असतं. आता एवढा स्वयंपाक गावाला, गाव लय मोठं आहे आमचं, एवढा स्वयंपाक.
दुसरं तर काय नसतंच. हा, लय माळ आहेत लय.
हा ना, एवढाच मोठा स्वयंपाक.
आपण कुठं कुठल्या माळ्यात लातो लातो लातो
दुपारचंच दुपारचंच तयारी करतात चार वाजता. चार वाजतापासनं, तीन चार वाजल्यापासून स्वयंपाक चालू असतो.
कुठं?
सातला कीर्तन चालू होतं, नऊला कीर्तन संपत्यात.
आणि दुकानवाले पण असे नाहीत कमी जास्त काय कमी जास्त आलो लगेच देतात, नाहीत म्हणत काय लिहून ठेवत असते याल.
हा ना, पण ज्यांच्या पंक्ती त्यावेळेस तिथं लगेच असतं ना माणूस, ते तिथं थांबावंच लागतं.
हा, ते खरं आहे.
गॅसचे टाके आपले, पंक्तीचं स्वयंपाक दोघा तिघांच्यात असेल त्यांना तिथं मग सामान लागेल ते आणून द्यायचं, असं असतं.
उद्या बघा.
उद्या बघा आता तुम्हाला ना शॉर्ट व्हिडिओ तिकडचा सोडू उद्या पाच वाजता.
फुल पण सोडू.
हा ना, आणि कसं आमच्या इथं कोणीच अजून व्हिडिओ काढत नाही ना, आम्ही काढतो ना, त्यामुळे लोकांना माहीत पडल्यावर कसं तरी वाटत ना मग काढल्यावर पण. इकडं कोण आले? शिवचं पप्पा आल्या तर या दाखवायच कॅमेऱ्यात.
डब्यात असेल बाहेर.
शिवचं पप्पा आल्या तर या, आम्ही म्हणलो कोण
बाहेर बाहेर.
बाहेरच येत.
आहे कोण आहे.
गेली का काय?
शिवचं पप्पा दाखव म्हणलं की माघारीच गेलं.
डब्याच्या साखर कशी आहे बघ.
डब्याच्या साखरेपाशी का साखरेच्या डब्यापाशी? हा का आजी काय म्हणते या, बडीशेप न्यायला आलत आणि दाखव म्हणल्यावर गेलो बाहेर आणि ह्या म्हणत्या डब्याच्या साखरेपाशी या बरं का.
डब्याच्या डब्याच्या साखर.
डब्याच्या साखरेपाशी नाही, साखरेच्या डब्यापाशी.
बडीशेप.
आजीला पण आज काय सुसा नाही. आजी म्हणते डब्याच्या साखरेपाशीच आहे.
साखरेचा डबा, डब्याच्या साखर.
मगाशी पण काय म्हणले ना, कॅपॅटी
नाही.
हा, कॅपेटी.
कॅपॅसिटी नाही माझी म्हणायचं ना, त्यामध्ये माझी नाही कॅपॅटी.
म्हाताऱ्या माणसांना बोलता तरी येतंय का?
आज काय शिव तुम्हाला बघायच नाही भेटला, शिव झोपलाय.
तर झाला बारा मिनिटाचा.
अहो बाई, लय मोठा व्हिडिओ झाला. आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईबर करा. बाय.